Hi friends, welcome back to Trendy Fashionista. खास प्रसंगी, लग्नप्रसंगी नेसण्यासाठी नवीन साडी घेतला असाल आणि त्या साडीवर कोणत्या डिझाईनचा ब्लाऊज शिवून घ्यावा असा विचार करत असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर असे ब्लाऊजचे डिझाईन्स घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या महाराष्ट्रामध्ये लग्नप्रसंगी, बारसे, सणांना किंवा खास प्रसंगी काठपदर साडी नेसण्याला जास्त प्राधान्य दिले जाते. काठपदर साडीवरील ब्लाऊज जर युनिक डिझाईन्स आणि हटके असेल तर साडीतील सौंदर्य दुप्पट वाढते. ब्लाऊजच्या बॅक साईडला नेट, लटकन किंवा गोंडे लावून ब्लाऊजला सुंदर लुक देता येतो किंवा साडीचा काठ काढून वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये पॅचवर्क बनवून घेता येते. थोडा ट्रेंडी आणि स्टायलिश लुक हवा असेल तर अशा प्रकारे व्हीनेकमध्ये डिझाईन बनवून घेऊ शकता. ही डिझाईन खूपच ट्रेंडी आणि क्लासिक वाटते. मी या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईनचे blouse designs ॲड केलेले आहेत. जर तुमची साडी सिंपल काठापदराची, जरी काठाची असेल किंवा पैठणीची असेल, असा एखादा लेटेस्ट ट्रेंडी पॅटर्नमध्ये तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेतलात तर साडीमध्ये तुम्ही खूप स्टायलिश, आकर्षक आणि एलिगंट दिसाल. काटाच्या साडीवरती sleeveless, full sleeves, elbow sleeves किंवा स्लीव्जला नेट डिझाईन बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला ब्लाऊजचे गळे सिंपल डिझाईनमध्ये ठेवायचे असतील तर ब्लाऊजच्या स्लीव्समध्ये तुम्ही क्रिएटिव्ह डिझाईन्स बनवून घेऊ शकता. काटाच्या साडीवरती अशा डिझाईनचा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. ब्लाऊजच्या बॅक नेकला बटनचे डिटेलिंग तुम्ही करू शकता किंवा असा एखादा ट्रेंडी पॅटर्नमध्ये तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकता. सध्या असे कटवर्क ब्लाऊज आणि नॉट लावण्याची खूपच फॅशन ट्रेंडमध्ये आहे. तसेच साडीच्या काटाचा वापर करून अशा प्रकारे पॅचवर्क बनवून घेऊ शकता किंवा ब्लाऊजच्या बॅकला थोडा रिच लुक देण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे मोती लटकन लावून घेऊ शकता. अशा वेगवेगळ्या ट्रेंडी डिझाईनच्या क्रिएटिव्हिटी दाखवून ब्लाऊज शिवून घेऊ शकता. जर तुम्ही महागड्या साडीवर ब्लाऊज प्रिन्सेस कटमध्ये शिवून घेणार असाल तर ब्लाऊजला कप्स नक्कीच लावून घ्या. कप्स लावल्यामुळे ब्लाऊजचा ओव्हरऑल लुक खूप सुंदर दिसतो आणि ब्लाऊजची फिनिशिंग अट्रॅक्टिव्ह वाटते. जर तुम्हाला या ब्युटिफुल ब्लाऊज डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.